आज आपल्या शाळेमध्ये एक अनोखे पाहुणे आलेले आहेत पहा. त्यांचं नाव आहे फतू मादारी. ते करमाळ्यातून आलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये एक वाद्य साहित्य आहे बघा, वाजवायचं साहित्य, जे तुम्ही वेगवेगळ्या जत्रांमध्ये पाहता. तर काय म्हणतात?
बासरी.
बासरी. काय म्हणतात? आता आमच्या मुलांना एक छानपैकी गाणं वाजून दाखवा. अशा पद्धतीनं ते आपल्याला बासरी वाजून दाखवणार आहेत, काही जादूचे प्रयोग करणार आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला आवडल, मज्जा येईल, तेव्हा बिनधास्त जोरात टाळ्या वाजवायच्या. हा? ओके, तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं जे काही कौशल्य आहे, मग ती बासरी वाजवायचं असू द्या किंवा जादूच असू द्या, ते त्यांनी दाखवावं. हा?
जादू नसते, जादूंचे परवेक असतात. जादू राहिली असते तर आम्ही तुमची छोटीशी शाळेत कशाला आलो असतो?
बघा, त्यांनी अतिशय महत्वाचं एक वाक्य बोलले ते, जादू नसते, जादू नसते, ती फक्त आपल्या नजरेच्या पटकन आपल्या लक्षात यायच्या आत त्यांची हातचलाखी असते ती.
हा, जादूंचे परवेक असतात.
तर जादू असती तर ते आपल्या इथं काय आले असते? त्यांनी तिकडे मोठा बंगला बांधला असता, भरपूर पैसे कमवले असते, भरपूर संपत्ती कमवली असती.
हो.
जादू नसते.
घरीच मागवलो असतो जादू राहिली असती तर.
हा, हे त्यांनी सांगितलं हा. तर आपण आता ते जे काही दाखवणार आहेत ते शांतपणे पाहू आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आवडेल त्या ठिकाणी बिनधास्त जोरात टाळ्या वाजवायच्या आणि त्यांना कौतुक करायचं, त्यांना चांगला प्रतिसाद द्यायचा हा?
तर मुलांनो, हे आपले सर आहेत, म्हणजे गुरुजी गुरु आहेत. त्यांच्यापासून आपल्याला ज्ञान भेटतो, आपल्याला शिक्षण भेटतो. सर काही म्हणत्याल ते ध्यान लावून आपला शिकायच्या, ते तुम्ही बी शिकले तर सर होत्याल, काही नोकरी सर्व्हिस तुम्हाला लागेल. आता आम्ही शिकलो नाही म्हणून असे जादूंचे परवेक दाखवतो. टाळी वाजवा सरांच्या नावाने, आपले गुरुजीच्या नावाने. सर, जादू नाही, जादूचे काय असतात? परवेक असतात. जादूचे परवीक असतात. जादू राहिली असती, आपली शाळात मी खेळ करायला आलो नसतो. एक, दोन आणि तीन. हो, हे बघा, एक कला जादूची कला कसे असते. आपले रघुवीर जादूगार होते पहिले, रघुवीर जादूगार, भैरू जादूगार, केल्याल जादूगार, ते इस्टेटवर ते कार्यक्रम करत होते सर. और आमच्या काही इस्टेटवर ते कार्यक्रम नसतो. मुलाबालाला उल्लेख माहिती देतो. बाबा, हे बघा, आपल्या शंकराच्या डमरू, कृष्णाची बासरी, हे बासरी माझ्या हातात आहे आणि थोडा मारताय रेस. हो, आणि जिमनीची थोडीशी माती घेतो, थोडी माती माझ्या हातावरती. चलो आप काय आहे का रे मुलांनो? बासरी खाली, आणखीन माती हाताला. हो, थोडी माती या मुठीत. चलो, असले पैसे जादूपासून, असले पैसे तर जादूपासून मला खायला झाले असते, कर्माला सोडून आपली शाळा मुलाबालाला खेळ दाखवलो नसतो. हे बघा, किती झाला रे मुलांनो? एक. बासरी खाली, आणखी माती हाताला, दे माझ्या हातात. हो, थोडी माती या मुठीत. चलो, किती झाले पैसे? पैसे किती झाले बोला की सर्व पोरांनो. बास, असे पोरे खेळ बघितली की म्हणजे हुशार होत्या. बासरी खाली, आणखीन माती हाताला. हट, थोडी माती या मुठीत. चलो, हे बघा, तीन. बासरी खाली, माती हाताला. हट, दे माझ्या हातात. आव, किती झाले? चार. बासरी खाली, माती हाताला. हो, थोडी माती या मुठीत. चलो, पैशाची कमी नाही, खायची बोमाबोम. बाबा, खायला झाले असते, मी इकडे आलो नसतो. हे काय जादू नसतंय, याच्या नाव म्हणताय जादूची परवे. किती पैसे झाले रे मुलांनो? बाबा, सर, असे पोरे हुशार होत्यात. छोटी मोठी शाळामध्ये, हायस्कूलमध्ये मी कला दाखवतो आपल्या करमाळ्या तालुक्यामध्ये. प्रत्येक सर लोक बघून खुश होत्यात मुलाबाला. हे सर्वे पोरांनो बोला, हे किती पैसे? हे किती? आणि हे? बोला ना. हे? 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 हो, किती पैसे आहेत? बाबा, तुम्ही काही म्हणणार की या ताल हातामध्ये काय होलगील आहे का?
सर, तुमच्या हातागत माझा हात. सर, तुम्ही म्हणणार आस्थानमध्ये काढत असेल आणि भामध्ये सोडत असेल, आस्थान भामध्ये राहणार नाही. हे आस्थान इकडे. बाबा, किती पैसे आहेत रे मुलांनो? आता सहा कसे होत्या? सहा कर सहा. हट. सर, असे मुठ्ठी बांधत नाही, खिशातले काढून सर तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, हे किती रे पोरांनो? आणि हे, आणि हे, आणि हे, आणि हे, आणि हे. हो. किती पैसे आहेत? हा, आता सात कसे होत्या? हो, सात हो, सात हो. हे बघा, सात झाले. हातात काही पैसे आहेत का? किती पैसे झाले? तर हात मोकळा आहे. हे बघा तुमचे समोर, याला अर्धा पडदा काही नाही. हे किती पैसे? आणि हे, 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 आणि हे, आणि हे. तुम्ही मोजले का मी मोजलो? हे कोण मोजले पैसे? शाबास. हे 7 रुपये इथे. सर, माझ्याकडे बघा एक दगड. हे दगड बघा इथे. काय मुलांनो? हो, हे दगड कसे नैसे होतो, त्याच्यावर थोडी माती लावतो या दगडात, आहे ना बाबा? आता दगड कसे जात आहे? जाव घुस. हे बघा. दगड गेला तर पैसे आले. आता सर्वे पोरांनो बघा, किती पैसे झाले? शाबास. असे पोरे बघा हुशार होत्या. दगड कुठे गेला? तुम्ही म्हणणार असे हात केला, दगड कुठे फेकला? दगड बघा त्या पोराचे कानात. वर उठ, वर उठ. असे तुझ्या कान धर इकडच्या, म्हणावा चलो. जोरात बोल, जोरात बोल, चलो.
चलो.
इकडे, इकडे बघा सर, दगड या पोराचे कानामध्ये गेला. इथे ये, इथे ये. शाबास, बस खाली. बघा सर, इथे कानात दगड कसे येतो. चिर. हे बघा. बाबा, माझ्या हातात काही पैसे आहेत का मुलांनो? हे पैसे किती मोजले तुम्ही? शाबास. असे पोरे पण मला सर हुशार पाहिजे बघायला. हे एक काढल्यानंतर खाली किती राहिले? आणि हे टाकल्या तर?
1 रुपये जाणार त्या पंख्यावर. बघा, वर कसे चिटकताय. हट, वर गेला, वर चिटकला. वर गेला का खाली आला रुपये? वर गेला नाही का? आता जाणार बघा, ध्यान करा. हे बघा, तुमच्या समोर, लक्ष करा. एक, दोन, तीन, जाओ. या पंख्यावर गेला. ये तिथे बस. बोला ना, मुठ्ठीत टाकला का वर गेला? मुठ्ठीत टाकलो नाही, वर गेला. हा, मोजून दाखवतो. हे बघा, मोजून दाखवतो. हे किती? हे किती? हे किती? आर हे किती? हे किती? हे किती? हे किती? आणि 1 रुपये गेला त्या पंख्यावर. ये तिथे थांब. कुठे?
पंख्यावर.
सर म्हणतात हातामध्ये. कुठे आहे हातामध्ये? कुठे आहे?
अंगठ्याखाली.
हो. पोरे म्हणतात अंगठ्याखाली. हे बघा, अंगठ्याखाली नाही. हे बघा, तुझ्या नाव म्हणताय परवे. बाबा, तुझ्या नाव काय पोरा?
कौशल्य.
जोरात बोल, जोरात बोल, घाबरायच्या नाही.
कौशल्य.
या गावामध्ये मी नेहमी येतो, येतो का नाही रे मुलांनो? हो. म्हणजे आपल्या करमाळे तालुक्याचा गाव आहे. हो, काय नाव तुझा?
कौशल्य.
तुम्ही कच्चे का पक्के? कच्चे आहे का? मग दोन बाहेर बस, मी कसे बसलो तसे. कच्चा आहे का पक्का?
पक्का.
कडक आहे का नरम? कडक का नरम?
कडक.
कडक. हुशार आहे का गाफील?
हुशार.
पोरगा आहे का पोरगी?
पोरगा.
मुलगी का मुलगा?
मुलगा.
छोकरी का छोकरा?
छोकरा.
नर का मादी?
नर.
हे बघा, बोल जादूवाले मामा, जादू.
जादूवाले मामा.
मला जादू शिकवा.
मला जादू शिकवा.
खेळ शिकवा.
खेळ शिकवा.
मंत्र शिकवा.
मंत्र शिकवा.
हे पैसेवरती ते बासरी फिरव. बोल, एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन.
एका दोना तीना.
एका दोना तीना.
कुठली भाषा झाली? हिंदी, मराठी आहे का नाही?
मराठी.
आता कन्नड बोलायच्या. ಒಂದು, ఒకటి, రెండు, మూడు, నాలుగు. ಒಂದು.
ಒಂದು.
अरे थांब की, माझं झाल्यानंतर बोलायच्या. ಒಂದು, ఒకటి, రెండు, మూడు, నాలుగు.
ಒಂದು, ఒకటి.
हो. हे पोराला कन्नड भाषा येत नाही. बोल जादूवाले मामा.
जादूवाले मामा.
मला पैसे द्या.
मला पैसे द्या.
पैसे घेऊन काय करणार? पैसे घेऊन काय करेल?
लगीन.
लगीन झाला नाही का? हे बघा, हे वाकडं करतात. पैसे किती पाहिजे?
1 किलो.
बोल जादूवाले मामा,
जादूवाले मामा,
बिगर कामाच्या एक कागद द्या. बिगर कामाच्या. शाबास.
ए कागद द्या, कागद.
तुमच्या कामाच्या देऊ नका, बिगर कामाच्या द्या. बिगर कामाच्या आहे हो.
हो, बिगर कामातच.
शाबास. बेटा ही काय आहे?
कागद.
कागद. शाबास. कागद किती आहे?
एक,
त्याचे दोन करा, लवकर लवकर करा. शाबास. किती केला?
2,
दोनचे चार करा, लवकर लवकर. शाबास. किती केला?
4,
चारचे आठ करा. किती केला?
8.
कशाने केला?
का जादूने.
हे बघा, जादूने केला. मगासारखा एक कर बघा, कर बघू जादूने होणार का?
नाही.
नाही. सर, हे पोराने कागद घेतला, टराटर फाडून टाकला. ही कागद तुझ्या हातात देतो, याला दाबून पकडायच्या, सोडायच्या नाही. आर याच्यावर ते फूक मार. फू फू.
फू.
हा, हे कागदात हिताली माती उतर. काय रे पोरानो? हा, हे कागद तुझ्या हातात देतो, रट्टून दाबून धर, असे दाबून पकड. खरोखर बोल, कागद तुझ्या हातात का माझ्या हातात?
माझ्या हातात.
दाबून धरला का हलका धरला?
दाबून.
गार आहे का गरम आहे? गरम.
गरम.
गरम. बोल, जास्त गरम करू नको,
जास्त गरम करू नको, माझा हात भाजणार.
माझा हात भाजणार. असे खिशात गिशात घालू नको, खिशात आग लागेल. फूक मारा, फूक मारा, फू फू म्हणा, घुस, कागद जाव, पैसे दे तयार.
फू फू म्हणा. घुस. कागद जाओ. पैसे दे तयार.
फूक मारून बघा काय झाला असेल, रुंद करा, मोकला करा, मोकला करा. काय झाला सर? असे सर कागदांचे पैसे झाले असते, मातीचे पैसे झाले असते तर बाबा तुमची शाळेत मी आलो असतो का दाखवायला? असे घरीच करत बसलो असतो. जादूने पैसे कधी होत नसतात. म्हणजे याच्या नाव काही म्हणतात सर? परवेक म्हणतात, चालाकी म्हणतात. हो, हे बघा नोट इकडे. बोल जादूवाले मामा,
जादूवाले मामा, मला जादू शिकवा.
मला जादू शिकवा. शाबास. हे पिशवीत हात घाल, याच्यात काय लाडू पेढा आहे का?
नाही.
नाही. हे बघा, हात बाहेर का. हे बघा सर, पिशवी मोकली आहे, याच्यात काही सुद्धा नाही. हा, हे बघा मोकली पिशवी आहे. आहे का रे मुलांनो काय? मी उलटी ओपन करून दाखवलो, याच्यात काही सुद्धा नाही. एक बघा कोंबडी, एक कोंबडीचा अंडा माझ्याकडे.
सर, आपली बी शाळा चालू, आम्ही करमाळ्यात काढीन. आमचे घुमरे सर, बिले सर पाशी. हे बघा सर, हे काय पोरा? धर हातात. अंडा कुणाच्या?
माझ्या.
हे बघा, हे पोरा लगोलग कोंबडीच्या अंड्याला माझ्या म्हणतो. हो, हे अंडा पिशवीत टाक. कशात टाकला?
पिशवी.
पिशवी. सर, पिशवी असे उताना केला, अंडा खाली येतो का पिशवी थांबतो रे मुलांनो? हे अंडा थांबायला पिशवी जागा आहे का? हे बघा, अंडा आता या पोराचे पोटात जाणार आणि त्याच्या सबूत काय सर, तिची चड्डीत नाही बाहेर येणार. एक, दोन, तीन, हो जा. हे बघा, तीन म्हणले की पोरांनो टाळी वाजवा. एक, दोन आणि तीन, टाळी वाजवा. हो, आकार आकार तोंड पसार. बघा, अंडा ह्या पोराच्या पोटात, त्याचा सबूत काय, तिची चड्डीत नाही अंडा बाहेर काढून दाखवणार. हे बघा, अंडा काही पिशवीत नाही हा. एक, दोन, तीन, पिशवीत हात घाल. अंडा असला सराला मुलाला काढून दाखव. आहे का अंडा? हे बघा, अंडा ते पोराचे पोटात गेला, त्याचा सबूत काय, तिची चड्डीत नाही बाहेर काढून दाखवणार.
काकात आहे, काकात.
कुठे आहे अंडा?
काकात.
अंडा कुठे आहे? पोटात. बघा, ते पोरगा काय म्हणतो काका म्हणजे कुठे आहे काका? कुठे आहे? बोला की रे मुलांनो.
इकडे, इकडे, पलीकड.
इकडे इकडे पोरे म्हणतात इकडे. हट जा, चड्डीत घुस, वरून वरून. असे तुझा सदरा झाड, असे तुझी चड्डी झाड. सर, मी किती पण खेळ दाखवून हे माझा लबाड आहे, तुमच्या देना परमेश्वरचे फुल बरोबर आहे, तुम्ही देताल. माझा परिवार एक दिवस खाणार आणि मनापासून तुमच्या परिवाराला आशीर्वाद देणार. कुठे अंडा गेला? पोटात. तिथे उभा राहा. शाबास. एक पाय इथे ठेवू आणि गुडघेवर ते हात ठेवू, गुडघेवर हात ठेवू. गाणं तुला हिंदी आवडतो का मराठी?
मराठी.
मराठी गाणं वाजवतो. कंबर हलव, अंडा खाली येणार नाही तर पोटात राहणार. हलव कंबर.
एक, दोन, तीन. आता अंडा त्याच्या चड्डीत ने ह्या पिशवीत कशी येणार? चल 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 चल, हा म्हण हा.
हा.
पिशवी हात घाल, आला का अंडा?
आला.
आज आपल्या शाळेमध्ये फत्तू मदारी हे भाई आले आणि त्यांनी आपल्याला मस्तपैकी मनोरंजन केलं, आपल्याला जादूचे प्रयोग दाखवले. त्यांनी आधी सांगितलं होतं ही जादू वगैरे काय नाही, जर जादू असते तर मग आम्ही दारोदारी फिरलो असतो का?
बरोबर.
हे फक्त हातचालाकी असते. तुम्हाला दिसताना दिसलं की पैसे आलेत, 500ची नोट आली, पैसे वाढले, परंतु ती फक्त चालाकी आहे, नजरबंदीचा खेळ येतो.
हो. हो.
ती एक कला आहे, लक्षात घ्या.
कला.
ती जादू वगैरे काही नाही, जादू ही एक कला आहे. हा, लक्षात आलं? आवडली तुम्हाला? सगळ्यांनी या फत्तूबाईंसाठी आणि त्यांच्या चिरंजीवसाठी टाळ्या वाजवा जोरदार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फत्तूभाई, आमची ही मुलं शेतमजूर मच्छीमार कुटुंबातली मुलं येतं, सामान्य कुटुंबातली येतं, तरी पण त्यांनी त्यांच्या परीनं जेवढं शक्य होईल तुमच्या कलेला त्यांनी दाद दिलेली आहे.
आम्हाला बी आवड झाला बरं.
हा, आहे की नाही? तर आपण आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खातगाव नंबर 2 या शाळेच्या वतीनं त्यांचा आपण फुल आणि नारळ देऊन सन्मान करूयात. हा, जोरदार टाळ्या वाजवा.